नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्य सरकारनं सप्टेंबर महिन्यातील अतिवृष्टीग्रस्तांना दिलासा देण्यासाठी एका मोठ्या पॅकेजची घोषणा केली, परंतु अद्यापही बहुतांश शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अनुदान जमा झालेलं नाही आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला नाही आहे. एकीकडे मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीनं खरीप हंगामात मोठा तडाखा शेतकऱ्यांना दिला, त्यानंतर रब्बी हंगामाचं नियोजन करण्यासाठी राज्य सरकार दिलासा देईल असं वाटत होतं, परंतु तो दिलासा देण्यासाठी सुद्धा राज्य सरकारनं दिरंगाई केली. दिवाळीपूर्वीच मदत देण्यात येईल अशा प्रकारचं आश्वासन देऊनही प्रत्यक्ष मात्र दिवाळीनंतरही अद्यापही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाहीत मदतीचे. या सगळ्यामध्ये ekyc हा एक अडसर आता प्रामुख्यानं ठरू लागला आहे. आता हा eKYCचा अडसर कसा ठरतोय, त्यासोबतच किती शेतकऱ्यांच्या eKYC रखडल्यामुळे अनुदान रखडलेलं आहे, या सगळ्याची माहिती आपण आजच्या the Agrowon शोमध्ये घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर राज्याचे मुख्यमंत्री devendraa fadanvis यांच्या अध्यक्षतेखाली काल मंत्रिमंडळाची बैठक झाली. या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी मुख्य सचिवांना एक प्रश्न विचारला की आत्तापर्यंत किती शेतकऱ्यांना मदत ही अतिवृष्टीची वाटप करण्यात आलेली आहे. तर त्यामध्ये त्यावरती चर्चा झाल्यानंतर पुढचा मुद्दा हा होता की अतिवृष्टीच्या मदतीसाठी वाटपामध्ये एक महत्त्वाचा अडसर येतोय आणि तो म्हणजे eKYCचा. आपल्याला माहिती आहे की राज्य सरकारनं ॲग्रीस्टॅकच्या आधारे ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, ज्यांच्याकडे फार्मर ID आहे, अशा शेतकऱ्यांना मदत ही थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्याचा निर्णय घेतलेला होता. परंतु ज्या शेतकऱ्यांचं फार्मर ID नसेल त्या शेतकऱ्यांना eKYC बंधनकारक केलेली होती. जर eKYC केली तरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे जे काही अनुदान आहे ते जमा होत आहे. आता शेतकरी मागच्या 10-15 दिवसापासून eKYC करण्यासाठी प्रयत्न करतायत, परंतु बऱ्याचसा काळ या eKYCचं पोर्टल हे बंद होतं, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना eKYC करता आलेली नव्हती. दुसरीकडे आता eKYC सेंटरवरती शेतकऱ्यांची गर्दी झालेली आहे, परंतु आता सुद्धा 1-2 दिवस जे काही eKYCचं पोर्टल आहे ते सुरळीत चाललं, त्यानंतर 2 दिवस बंद राहिलं, आता पुन्हा एकदा ते सुरू झाल्याची चर्चा आहे. तर या सगळ्या गोंधळामध्ये शेतकऱ्यांना अद्यापही अतिवृष्टीचं अनुदान त्यांच्या बँक खात्यामध्ये मदत ही जमा झालेली नाही आहे. आता या पार्श्वभूमीवरती मुख्यमंत्री devendraa fadanvis यांनी ज्यावेळेस अतिवृष्टीची जी काही मदत आहे त्यामध्ये eKYCचा कसा अडसर येतोय हे विचारलं, त्यावेळेस मुख्य सचिवांनी असंही सांगितलं की eKYC न झाल्यामुळे राज्यातील जवळपास
6.5 लाख शेतकऱ्यांना
बँक खात्यावरती मदत अतिवृष्टीची जमा करण्यात आलेली नाही आहे. हा आकडा खूप मोठा आहे आणि या शेतकऱ्यांना अद्यापही फक्त eKYCमुळे किंवा eKYC त्यांची झालेली नाही आहे म्हणून मदत ही मिळालेली नाही आहे. यावरती मुख्यमंत्र्यांनी पुढच्या 3 दिवसांमध्ये तातडीनं या शेतकऱ्यांची eKYC पूर्ण करून घेण्याचे निर्देश दिलेले आहेत आणि त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये मदत निधी हा जमा करण्याचे सुद्धा निर्देश कालच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत दिलेले आहेत. या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांची मागणी होती की आम्हाला सरसकट मदत तर द्यावीच, परंतु ती भरीव देताना अशा अटी शर्ती त्याच्यासाठी घालू नयेत. राज्य सरकारनं मात्र फार्मर IDचा निर्णय घेतला आणि ज्यावेळी या फार्मर IDमुळे 30 ते 40 लाख शेतकरी हे फार्मर ID धारक नाही आहेत असा ज्यावेळेस मुद्दा उपस्थित करण्यात आला त्यावर मुख्यमंत्री devendraa fadanvis यांनी असं सांगितलं की हे सगळे शहरी शेतकरी आहेत. आता ही शहरी शेतकरी नावाची एक नवीन संकल्पना त्यांनी उदयास आणली आहे आणि त्यावेळेस ते असंही म्हणाले की या शहरी शेतकऱ्यांना या अतिवृष्टीचा काही फटका बसलेला नाही आहे आणि त्यामुळे त्यांना काही गरज नाही अशा प्रकारचं त्यांनी विधान केलेलं होतं. परंतु ग्रामीण भागातील मोठ्या प्रमाणात फार्मर ID हे त्या शेतकऱ्यांनी काढलेलं नाही आहे, त्यासाठी सुद्धा वेगवेगळ्या अडचणी ह्या शेतकऱ्यांना येत आहेत. ॲग्रीस्टॅकच्या नोंदणीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात अडथळे हे शेतकऱ्यांना येत आहेत. मग त्यामध्ये नाव नोंदणी करण्यापासून तर ते ॲग्रीस्टॅकची वेबसाईट चालण्यापर्यंतचे बरेचसे काही मुद्दे आणि तक्रारी ह्या शेतकऱ्यांच्या आहेत, त्यावरती स्वतंत्रपणे आपण बोलूयात कधीतरी. आता मुद्दा आहे अतिवृष्टीच्या अनुदानाचा. या अतिवृष्टीचं अनुदान पुढच्या 3 दिवसात शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिलेत, परंतु दिवाळीच्या पूर्वीच ही मदत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आली असती तर शेतकऱ्यांना रब्बी हंगामासाठी काहीतरी दिलासा मिळाला असता. आता परिस्थिती अशी आहे की शेतकऱ्यांची रब्बीची जी काही पेरणी आहे ती हळूहळू सुरू झालेली आहे, पण अजूनही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे आलेले नाही आहेत. बी बियाणं असेल, खत असेल किंवा इतर निविष्ठा असतील त्या खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांना ही मदत राज्य सरकारनं करावी आणि त्यासाठीच राज्य सरकारनं रब्बी हंगामासाठी प्रति हेक्टरी ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे त्यांना प्रति हेक्टरी 10,000 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेत देण्याचा निर्णय घेतलेला होता. परंतु ते अनुदानसुद्धा आणि त्यासोबतच NDRFच्या निकषानुसार जे काही मदत मिळणार होती 2 हेक्टरच्या मर्यादेत तीही शेतकऱ्यांना मिळालेली नाही आहे. अशा शेतकऱ्यांची संख्या त्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे आणि ज्यांचं eKYCमुळे अनुदान रखडलेलं आहे अशा शेतकऱ्यांची राज्यात 6.5 लाख इतकी संख्या आहे. आता राज्य सरकारनं मदतीचं पॅकेज घोषित करून मोठ्या प्रमाणात गाजावाजा केला, परंतु प्रत्यक्ष मात्र शेतकऱ्यांना अद्यापही मदत मिळालेली नाही आहे. त्याच्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत, तक्रारी आहेत त्या सातत्यानं सुरू आहेत. eKYC करणं बंधनकारक आहे, महत्त्वाचं आहे. eKYCचं पोर्टल हे मधल्या काळात बंद होतं आणि त्यामुळे शेतकऱ्यांना eKYC करता आलेली नाही आहे. आता eKYC करताना त्यामध्ये वेगवेगळे प्रॉब्लेमसुद्धा शेतकऱ्यांना येत आहेत आणि त्याबद्दलही शेतकऱ्यांची तक्रार आहे. ज्या शेतकऱ्यांचं फार्मर ID आहे परंतु तिथं मिसमॅच आहे नावामध्ये, जसं की मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, रामभाऊ असेल तर राम अशी नावं काही आलेली आहेत. अशा प्रकरणामध्ये शेतकऱ्यांना पुन्हा एकदा ती सगळी प्रक्रिया करावी लागते, तलाठ्यांकडे जावं लागतं आणि त्यांच्याकडनं अप्रूव्हल घ्यावं लागतं. मधल्या काळात तलाठ्यांनीसुद्धा या सगळ्या प्रक्रियेला अप्रूव्हल द्यायला थोडासा विलंब केलेला होता किंवा टाळाटाळ केलेली होती आणि त्यामुळे सुद्धा शेतकरी हे या मदतीपासून वंचित राहिलेले आहेत. राज्य सरकारनं मोठ्या प्रमाणात या सगळ्यांचं गाजावाजा केला की आम्ही अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे आहोत आणि शेतकऱ्यांना मदत देतोय, परंतु अतिवृष्टीनंतरही 1.5 ते 2 महिने झालेत परंतु अजूनही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाहीत. त्यामध्ये वेगवेगळ्या टप्प्यावरती वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी ह्या शेतकऱ्यांना भेडसावत आहेत आणि आता तरी पुढच्या 3 दिवसात ह्या 6 लाख शेतकऱ्यांच्याही ekyc राज्य सरकारकडून पूर्ण केल्या जातील अशी अपेक्षा आहे. खरं तर मदत व पुनर्वसन मंत्री राज्याचे मकरंद पाटील यांनी या सगळ्या प्रकरणामध्ये लक्ष घालायला हवं होतं, परंतु सध्या त्यांच्या भागातील म्हणजे त्यांचा मतदारसंघ जो आहे त्या भागातील नगर परिषदा आणि नगरपालिकांच्या निवडणुका आहेत आणि त्या निवडणुकांकडे त्यांचं लक्ष लागल्याचं बोललं जात आहे आणि त्यामुळेच राज्यातले जे काही अतिवृष्टीग्रस्त शेतकरी आहेत ते एक प्रकारे दुर्लक्षित झालेत किंवा वाऱ्यावर सोडले आहेत असंही म्हणायला वाव आहे. एकूणच काय तर राज्य सरकारची अतिवृष्टीचं अनुदान देण्यासाठी जी काही दिरंगाई सुरू आहे त्यातनं एकच दिसतंय की राज्य सरकार अतिवृष्टीग्रस्तांच्या पाठीशी ज्या पद्धतीनं ठामपणे उभं राहणं आवश्यक होतं त्या पद्धतीनं उभं राहिलेलं नाही आहे आणि त्यामुळेच हे सगळे काही प्रकार घडत आहेत. आता अतिवृष्टीचं अनुदान तुम्हाला का मिळालेलं नाही आहे, तुमच्या काय अडचणी आहेत, कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.